Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है। जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
चाळीसगाव हुडको कॉलनी वार्ड क्रमांक 15 येथील नगरसेवकाची तत्परता. चाळीसगाव हुडको कॉलनी त्रिमूर्ती बेकिंग समोरील गटारी अत्यंत तुडुंब भरलेल्या होत्या. त्यामुळे गटारींचे पाणी रस्त्यावर येऊन नमाज पठणला जाणाऱ्या भाविकांचे अपवित्र होऊन जायचे. वार्डातील नागरिकांनी आपल्या समस्या सोशल मीडियावर पाठवल्या व त्या अनुषंगाने त्या परिसरातील नगरसेवक शेखर देशमुख व श्याम देशमुख यांनी तात्काळ दखल घेऊन कुठलाही नगरपालिकेची मदत न मागता स्वतः आपल्याजवळ जेवढी सामग्री होती त्याचा वापर करून मोठमोठे पाईप सिमेंटचे स्वखर्चाने टाकले. या कामाची दखल घेतल्याबद्दल वार्डातून शेखर देशमुख व श्याम देशमुख यांनी तत्परता दाखवल्याबद्दल त्यांचे हुडको परिसरातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.